नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं बोल कबड्डी या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज आपण 27 मार्च ते 30 मार्च 2025 रोजी गया, बिहार येथे होणाऱ्या 34वी किशोर किशोरी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र किशोरी गट मुलींच्या कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बोल कबड्डी, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. महाराष्ट्र किशोरी गट मुली कबड्डी संघ पुढील प्रमाणे. संघाच्या कर्णधारपदी स्थानिक स्वराज्य स्पोर्ट्स क्लब मुंबई उपनगर संघाचे खेळाडू सेरेना मस्कर यांची निवड करण्यात आली आहे. स्थानिक आनंदवन क्रीडा मंडळ गंगाखेड परभणी संघाचे खेळाडू यशस्वी इंगोले यांची संघाच्या उपकर्णधारपदी निवड करण्यात आली आहे. सोबतच संघामध्ये स्थानिक रचना स्पोर्ट्स क्लब नाशिक संघाचे खेळाडू बिदिशा सोनार, स्थानिक डॉक्टर पतंगराव कदम महिला कबड्डी संघ पुणे संघाचे खेळाडू आर्या लवार्डे, स्थानिक क्रीडा प्रबोधिनी जालना संघाचे खेळाडू नंदा नागवे, स्थानिक जय बजरंग मोहन नाशिक संघाचे खेळाडू तनुजा डेरंगे, स्थानिक ज्ञान प्रबोधिनी क्रीडा संस्था निगडी पिंपरी चिंचवड विभाग या संघाचे खेळाडू समृद्धी लांडगे, स्थानिक आनंदवन क्रीडा मंडळ गंगाखेड परभणी संघाचे खेळाडू प्रतीक्षा राठोड, स्थानिक सरस्वती स्पोर्ट्स क्लब निफाड नाशिक ग्रामीण संघाचे खेळाडू सेजल काकडे, स्थानिक ज्ञान प्रबोधिनी क्रीडा संस्था निगडी पिंपरी चिंचवड विभाग संघाचे खेळाडू सिद्धी लांडे, स्थानिक रचना स्पोर्ट्स क्लब नाशिक शहर संघाचे खेळाडू ईशा दारोळे, स्थानिक प्रोग्रेस आरग सांगली संघाचे खेळाडू सानिका पाटील या सर्व खेळाडूंची महाराष्ट्र किशोरी गट मुली कबड्डी संघात निवड करण्यात आली आहे. या संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक श्री शरद पाटील सर यांची निवड करण्यात आली आहे, तर संघ व्यवस्थापक म्हणून शिप्रा पैठणकर मॅडम यांची निवड करण्यात आली आहे. 34वी किशोर किशोरी गट राष्ट्रीय अजिंक्यपद कबड्डी स्पर्धेसाठी महाराष्ट्र संघाला खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या बोल कबड्डी या युट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.